बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात पार पडणाऱ्या 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची. पिंपरी चिंचवड शहरासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट असणारी म्हणजेच शहरात 5 जानेवारीपासून 100वा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पार पडणार आहे, ज्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असणार आहे. 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलन महोत्सवी नाट्य संमेलन असल्याने वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्य संमेलनात जवळपास 64 कलांचा समावेश असलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद, एकांकिका, प्रायोगिक आणि व्यावसायिक नाट्यांची रेलचेल असणार आहे. श्री मोरया गोसावी संकुल, केशवनगर, चिंचवड येथे या नाट्य संमेलनाचा मुख्य सभामंडप असणार आहे, तर बाल नाट्यनगरी भोईरनगर येथे असणार आहे. शिवाय पिंपरी चिंचवड शहरातील 4 नाट्यगृहांमध्ये वैविध्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम व नाटकांची मेजवानी रसिक प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती नाट्य संमेलनाचे आयोजक तसेच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शहराचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा उपाध्यक्ष तथा कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, कार्याध्यक्ष उद्योजक राकेश सांकला यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपिता doctor PD Patil, Dhariwal group of इंडस्ट्रीजचे संचालक प्रकाश धारीवाल हे उपस्थित होते. पाहुयात.
पीडी सर, आमचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, कार्याध्यक्ष राजीव सांकला, मंचावरील सर्व आमचे मित्र, उपस्थित electronic media, social media, printing मीडियामधले सर्व पत्रकार बंधू. खरं म्हणजे आपले अनेक प्रश्न आम्हाला अपेक्षित होते, पण बाळासाहेबांनी सांगितलं प्रश्न विचारण्यासारखं काही नाही. कारण प्रश्न का विचारले जातात? काहीतरी अडचणी निर्माण करण्यासाठी किंवा संयोजकांमध्ये अडचण निर्माण करण्यासाठी असते. पण खरोखर भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या वर्षी जे 100रावं संमेलन होत आहे त्यामागे भाऊसाहेबांचे कष्ट भरपूर आहे. त्यांनी फार पूर्वी सांगितलं होतं की आपण प्रयत्न करणार आहोत आणि ती ती बाब त्यांनी ही पूर्ण करून दाखवली आणि खरोखर अत्यंत कष्टाने हे 100रावं संमेलन मिळालं. मला आठवतंय 1997 साली जेव्हा आपली नाट्य परिषद स्थापन झाली आणि 1.5 वर्षानंतरच म्हणजे 99 साली 79वे नाट्य संमेलन घेतलं, तेव्हा मला काही माहीत नव्हतं की कसं करायचं. पण त्या आधीचे सर्व नाट्य संमेलनाचे व्हिडिओ आम्ही आणले आणि ते संमेलन अभूतपूर्व असं झालं. मला 5-10 वर्ष लोक सांगत होती की पिंपरी चिंचवड 79 नाट्य संमेलनासारखं झालं नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हे आश्वस्त करू इच्छितो, PD सरांचा पाठिंबा, धारीवाल साहेबांचं सहकार्य आणि आमची सर्व टीम, नवीन जुनी टीम तर आहेच, पण नवीन सुद्धा भाऊसाहेबांनी सांगितल्यावर अनेक तरुण चेहरे आमच्याकडे आहेत. आणि ह्या भागाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये पिंपरी चिंचवडला नेऊ, कारण अनेक मोठे कार्यक्रम हे फक्त पुण्यात होतात आणि पिंपरी चिंचवड त्या दृष्टिकोनाने मागं राहते. पण भाऊसाहेबांचे अथक प्रयत्न आणि त्याला दादांची साथ आणि उदय सामंतांनी दिलेला पाठिंबा यामुळं आज शक्य झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे, साहित्य संमेलन PD सरांनी जे केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलं नाही. आणि म्हणून कुठेही साहित्य संमेलनाची चर्चा निघाली तर फक्त PD सरांचं नाव घेतलं जातं. इतक्या सिस्टमॅटिक आणि चांगल्या पद्धतीने केलं आणि आपला आज त्यांचाच पाठिंबा आम्हाला असल्यामुळे हे 100रावं नाट्य संमेलन सुद्धा सेंचुरीचं, या शतकाचं सर्वात मोठं संमेलन असेल असा मी विश्वास आपल्याला दाखवतो. आपण खरं म्हणजे पत्रकार आहात, आम्हाला दिशादर्शक आहात. आपण याची प्रसिद्धी वर्तमानपत्राद्वारे तर सर्वच वर्तमानपत्र आणि टीव्हीमधले आणि युट्यूब चॅनलमधनं होते. पण मला हेच सांगायचे की कोट्यावधी रुपये खर्च करून जेव्हा आपण एखादा चांगला कार्यक्रम करतो आणि प्रेक्षक जर त्याच्यामध्ये आले नाही तर तो एक या संयोजकाचा भरर निराश होतो. आणि म्हणून मला विनंती आहे की आपण अशा पद्धतीने करा, कारण संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर हे सांस्कृतिकमय होणार आहे. 6 आणि 7 जानेवारीला 5 तारखेपासून त्याची सुरुवात होते आणि जिथे जाल तिथं नाटक, वेगवेगळे कार्यक्रम आहेत. नाट्य संमेलनामध्ये नाटकं आहेत, नवीन नाटकं आहे, प्रायोगिक नाटकं आहे, रंगभूमीवरची आहेत आणि त्यामुळे ज्याला जिथे आवड आहे ह्या सर्व गोष्टी फुकट पाहण्यासाठी या उपलब्ध आहे आणि त्याचा जास्तीत जास्त पिंपरी चिंचवडकरांनी आणि पुणेकरांनाही लाभ घ्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि सर्व कार्यक्रमामध्ये सर्वजण आलेच तर आम्हालाही आनंद वाटेल. सर्व कार्यक्रम भरगच्च गर्दीने भरपूर असतील तर संयोजकांना एक उत्साह वाढेल अशी माझी इच्छा आहे. मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी एवढे मोठमोठे नेते म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अनेक दिग्गज नेते या ठिकाणी येणार आहे आणि त्यांचे विचार या निमित्ताने आपल्याला कळणार आहेत. प्रशांत दामलेंचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी या गोष्टीला आम्हाला पाठिंबा दिला आणि आमची जी टीम आहे आणि नियामक मंडळाने परवानगी दिली. नियामक मंडळामध्ये आमचे भाऊसाहेब भोईर तर उपाध्यक्ष आहेतच, पण संपूर्ण नियामक मंडळही आमच्या मागे उभं राहिल्यामुळे हे संमेलन खूप चांगल्या पद्धतीने होईल असा मला विश्वास आहे. आपण सर्वजण सर्व ज्या ज्या कार्यक्रमात तुम्हाला आवडतील त्यामध्ये सहभागी तर व्हाच, पण चांगलं वार्तांकन सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये होईल अशा पद्धतीचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you.
निश्चितपणे 100रावं नाट्य संमेलनाचं सुरुवात झालेली आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वच म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती शाखा मुंबई, DY Patil foundation, कुलपती PD Patil प्रकाश धाडीवालजी माणिकचंद ग्रुप, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, कलारंग प्रतिष्ठान ह्या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले आहे. 100व्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग या संमेलनामध्ये झाला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोप पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, अकोला या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककलावंत, भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव, भिल्ल असेल, डोंबारी असेल, धनगर असेल, असे अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे दर्शन होईल. 17 व्यावसायिक नाटक आहेत. हौशी नाटक ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत, हौशी नाटक आहेत. या ठिकाणी प्रथमच जी सकाळ आपण दिवाळी पहाट असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे. आणि असे अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी ते पत्रिका दिलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी, 100व्या नाट्य संमेलनात साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुम्ही तिथे निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आनंद घ्या. धन्यवाद.
जसे पिंपरी चिंचवडला हा 100वा नाट्य संमेलन होतोय, हा एक खरोखर आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक मोठा उत्साही असा कार्यक्रम आहे. 6 आणि 7 जानेवारी आपल्या पिंपरी चिंचवडच्या लोकांना आयुष्यभर लक्षात राहील असा एक उत्साह किंवा आपण सण साजरा करतो असा हा प्रकार आहे. आणि ह्या 2 दिवसामध्ये दिग्गज कलावंत या भागात येणार, त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना ज्या भेटी मिळणार आहेत, ज्या प्रेक्षकांना ज्या लोक मिळणार, भेटणार आहेत आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे, हे खरोखरच फार मोठं काम भाऊसाहेबांनी उभं केलेलं आहे. मला आनंद आहे की पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि गेल्या 27 वर्षानंतर म्हणा किंवा 28 वर्षानंतर किंवा गेल्या 40 वर्षानंतर जे या पद्धतीने आता हे 100वा नाट्य संमेलन आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि हा उत्साह आपण आनंद सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे. आणि मला आनंद आहे की भाऊसाहेबांनी ज्याप्रमाणे पत्रिका छापलेली आहे, 100 म्हणजे 65 कार्यक्रम त्यांनी ठेवलेले 2 दिवसात, म्हणजे आणि गेल्या महिन्याभरातच त्यांना हे संमेलन मिळालं आणि त्याची तयारी एका महिन्यात केली. म्हणजे खरोखर इतकं अवघड काम, मला तर ते एव्हरेस्ट चढून गेल्यासारखंच वाटतं.
आणि शिवाय 4 वर्ष झालेलं मधला जो गॅप आहे तोही आहे.
हो, फार मोठा गॅप आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच उत्साह येईल. पिंपरीच्या सगळ्या लोकांना मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदात आपण सगळेजण सहभागी होऊया आणि एक उत्सव म्हणूया. आता महाराष्ट्रामध्ये कित्येक शहर आहेत, पिंपरी चिंचवडला तसं गेले कित्येक वर्षात नाव नव्हतं, पण भाऊसाहेबांनी हे 100 आणून खरोखर आपली पिंपरी चिंचवड शहराचं नाव इतकं उंच केलेलं आहे की आता आपल्या शहराचं नाव कायमस्वरूपी घेतलं जाईल. आणि हे संमेलन आणताना भाऊसाहेबांनी जे कष्ट घेतलेले आहेत आणि कौतुक आहे, कारण 100वाच घ्यावं आणि हे त्यांना मिळावं हे मोठं कौतुकच कामगिरी आणि ते त्यांनी करून दाखवलेली. आणि आता हे आपलं नाव पिंपरी चिंचवड शहराचं नाव साहित्य संमेलन असू द्यात, त्यांचं 79 साहित्य नाट्य संमेलन असू द्यात, अशी एक एक गोष्टी ज्या घडत गेलेल्या आहेत त्या खरोखर शहराच्या दृष्टीने. नाही तर आज पण आपण पुण्याकडेच बघत होतो. मला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये फरक करायचा नाहीये, कारण पुण्याच्या शहराच्या खालीच आपण, पुणे जिल्ह्याच्या खालीच आपण येतो, त्यामुळे ती दोन्ही शहरं एकच आहेत. पण एक आनंद आहे की आपल्या भागातल्या लोकांना हा आनंद मिळतोय आणि तो आनंद आपण द्विगुणित करूया.
ही आनंदाचा रंग. चला आपण आनंद घेऊया. भाऊसाहेबांनी आणलाय शताब्दी 100वां नाट्य संमेलन, एक ऐतिहासिक घटना. भाऊसाहेबांनी 3 ऐतिहासिक घटना केल्या. 79 नाट्य संमेलन, आशाबाईंच्या हस्ते लता मंगेशकरचा आणि पूर्ण मंगेशकर परिवाराचा सत्कार समारंभ जो 62 सालापासून कधी झाला नाही तो 2002 साली झाला. आणि तिसरं 100वां नाट्य संमेलन. चला आनंद घेऊया. 6-7 तारखेला आपण घरी आपल्या लग्न आहे, आपल्या घरी मुलाची मुंज आहे म्हणा, किंवा आपण काय करायचं ते करा, आपण सगळ्यांनी एकच कार्यक्रम डोक्यात ठेवा. आम्हाला फक्त जायचंय नाट्य संमेलनाकडे, कुठंच दुसरीकडे जायचं नाही. सिनेमे पाहू नका, फक्त नाट्य पहा. कारण भाऊसाहेबांनी या महिन्याभरामध्ये केलेलं कष्ट आत्ताच PD Patil साहेबांनी सांगितलं, 100-100 दिवस 100-100 लोक जिथं कार्यक्रम होऊ शकतात अशा ठिकाणी भाऊसाहेबांनी एवढे मोठे कार्यक्रम केलेत. 61 कार्यक्रम तुम्हाला ऑन पेपर दिसतात. अजून किती कार्यक्रम असतील ही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कळेल. आम्ही सगळे नाट्यमय झालेले आहोत, तुम्ही सगळे झालेले आहात. PD Patil sir तुम्ही आलात, प्रकाश झाडीवाल आलात, एवढंच सांगतो, तुम्ही सगळे पुणेवाले अख्ख्या महाराष्ट्रात नाही या, आमच्याकडे सगळ्या सोयी आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहे. तुम्ही आमच्यावर आनंद लुटा, कारण आम्ही आनंदात मग्न असणारे. तुमच्याकडे आमचं लक्ष जाईल का नाही माहित नाही, तुम्ही आमच्यावर नाचा. जसं गणेश विसर्जनाला आपण नाचतो ना, मोरया मोरया, तसं सगळेजण एकत्र नाचूया, एकत्र मजा करूया. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.